नमस्कार सगळ्यांना, मी सरिता, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे हळदी कुंकू केलं त्या दिवसचा लुक. तर हा व्हिडिओ काही टाकायला वेळ मिळाला नाही म्हणून आज टाकत आहे. उशीर झाला हा व्हिडिओ अपलोड करायला. तर हळदी कुंकू हे रथसप्तमीला केलं मी. तर त्याच दिवशी माझ्या मुलीचं बोरन्हान पण होतं. तर बोरन्हान करून घेतलं. ही माझी मुलगी आहे, पाच वर्षाची झाली. आता हे तिचं शेवटचं बोरन्हान होतं, कारण पाच वर्षापर्यंतच बोरन्हान करतात. हे तिचे सगळे फ्रेंड्स होते. मुलांना तिलक लावून घेतलं. मुलं एवढे खोडकर असतात की त्यांना म्हणजे चुपचाप बसताच येत नाहीत. कोणी काय करत होतं आणि कोणी काय करत होतं, प्रत्येकजण आपापल्या तालात होतं. आता त्यांना घाई झाली होती की चॉकलेट कधी मिळतात. बस, सगळ्यांना तिलक लावलं. आता हे बोरनांचं साहित्य एका ताटामध्ये काढून घेतलं होतं. आता मी माझ्या मुलीच्या अंगावर जे वाण असतं ना, आपण सुवासिनींना देतो, ते पाच वेळा वाण टाकलं. त्याच्यानंतर मुरमुरे टाकले. जे जे मुलं खातात ना ते ते टाकायचं असतं. बिस्किटं, मुरमुरे, चॉकलेट, नंतर बोरं. तर पाच वर्षापर्यंतचे मुलं जे खातात ते टाकायचं. हलवा, नंतर मी हलवा टाकला. मुलं पहा कसे घाई करत होते, फक्त त्यांना नंतर चॉकलेटं टाकले. तर मुलं म्हणत होते, काकू हे बाकीचं काहीच टाकू नका, फक्त आम्हाला चॉकलेट द्या. तर चॉकलेट जेव्हा टाकले ना तेव्हा मुलांनी अक्षरशः गोंधळ केला होता. अगदी माधवीच्या डोळ्यात बोट गेलं एका जणांचं, ती रडायला लागली होती. नंतर मग मी थांबवलं ते आणि सगळ्यांना चॉकलेट देऊन दिले. सगळ्यांना तिळगुळ वाटलं. आता चार पाच जणींना वाण द्यायचं होतं. स्पेशली हळदी कुंकू काही ठेवलं नाही मी, पण बोरन्हान होतं तर चार पाच जणींना वाण द्यायचं असतं. तर अशा चार पाच जणींना बोलावलं तेव्हाच्या तेव्हाच आणि त्यांना हळदी कुंकू दिलं, तिळगुळ दिलं आणि त्यांच्या ओट्या भरल्या. आता यांचं आपण नाव ऐकूया.
सांगा आता उखाणा. उखाणा सांगा. नाव घ्या नाव.
इंद्राच्या नंदनवनात सुवर्णाचे काही विनायकरावांचं नाव घेते हळदी हळदी कुंकवाच्या वेळी. आता तुला घ्यावं लागेल मग.
त्यांनी पाठ करून ठेवला असणार आधी, म्हणून त्या म्हणाल्या.
नाही, एक दोन असले की बस झालं. घ्या.
राजहंस पक्षी दिसतात हौशी, उदयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, पहा बरं, येतेच बरी.
एकच होत.
एकाच ह्याच्यावर लग्न पार पडलं म्हणा.
हो, ते तुम्ही ऐकलंय वाटतं.
आता तू घे.
कोणतं घेऊ?
आता नसेल त्यात.
आता माझं नाव आहे का? उखाणा घेतलाय मी, जुनाच घेतलाय.
अत्रावडीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा आणि दीपकरावांचं नाव घेते, वाट माझी सोडा.
वा वा, छान.
वा वा.
उखाणे भरपूर येतात पण ऐन वेळेवर ते काही आठवत नाही. हा जो उखाणा घेतला मी तो खूप जुना आहे आणि तोच घेतला. थोडा चांगलाही वाटतो ऐकायला. चला आता या ताईला पण हळदी कुंकू देते. यांचा पण उखाणा ऐकायचा आहे, बघू.
सांगत होती.
बरं, सांगते बा आता.
सांगा.
जे येते तेच सांगते. साडी घालते फॅश साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा. भूषणराव आहे कृष्ण कृष्ण मी त्यांची राधा.
अशा प्रकारे हळदी कुंकवाचा आणि बोरन्हानचा कार्यक्रम इथे पार पडला.